वडोदचाथा गावात असलेले जगदंबा देवीचं प्राचीन हेमाडपंथी मंदिर भाविकांसाठी श्रद्धास्थान ठरलंय. वाघावर विराजमान आणि डोक्यावर विघ्नहर्ता गणपती विराजमान असलेले या देवीचे गाभारे जमिनीत खोलवर असून नवग्रह व कोरीव शिल्प भक्तांना स्तिमित करतात. भराडी प्रतिनिधी वसीम आझाद. सिल्लोड तालुक्यातील वडोदचाथा इथं नवरात्र उत्सवात हजारो भाविकांचा महापूर उसळतो. अष्टमीला रात्रभर होम हवन तर नवमीला पूर्णाहुतीमुळं धार्मिक वातावरण भारून जाते. मंदिरासमोरील महादेव मंदिर, दीपमाळा आणि दोन नद्यांचा संगम या ठिकाणचं धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व अधिकच अधोरेखित करतात. महिषासूर वधानंतर देवी इथं विसावली अशी आख्यायिका सांगितली जाते. तसेच हे मंदिर कौंडण्यपूरची प्रतिकृती असल्याचंही मानलं जात आहे. आजही नवस पूर्ण करणारी ही देवी भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू ठरली आहे.
जाते.
आज जे सातवी माळ आहे, आज महाराज कोण येणार आहे?
आज रात्री नऊ वाजता अं, महेश आप्पा मडके, आप्पा म्हणतील तसं ते येणार आहे. रात्री नऊ ते अकरा त्यांची सेवा असणार आहे आणि सकाळी बारा ते सायंकाळी पाच पर्यंत सुनील महाराज राजूरकर गाडेकर यांची भागवत कथा होणार आहे. आणि म- जास्तीत जास्त संख्येने विनंती करेल की आपण जास्तीत जास्त संख्येने संध्याकाळी कीर्तनाला यावं. उद्या सुद्धा उद्धवदादा गाडेकर यांच्या मुलाचं कीर्तन आहे, सुखदास महाराज गाडेकर, त्यासाठी यावं. परवा सुद्धा कार कीर्तन आहे आणि काल्याचं सुद्धा कीर्तन राहणार आहे, तरी काल्यासाठी पण जास्तीत जास्त संख्येने लोकांनी यावं एवढी विनंती करतो गावाच्या वतीने.
भराडी.
भराडी. किती टाइम पासून तुम्ही?
मी एका तासापासून उभा आहे.
आता किती वेळ लागणार अजून तुम्हाला जायला?
अजून साधारणतः एक तास लागू शकतो.
एक तास लागेल.
हो.
तुम्ही कुठून आले?
हैमाबाद.
हैमाबाद. अं, रोज येत आहे का आजच लाईन मध्ये किती घंट्यापासून उभे आहे?
नाही नाही आजच आलो सातवी माळ. तरी एक घंटा झाला.
एक घंटा. तुम्ही बाबा?
मोडा बुजुर्ग.
हा.
मोडा बुजुर्ग.
कुठून आले साहेब आपण?
मी धानोरा अ, या गावातून आलो आहे.
धानोरा आहे. मला माहित पडलं आपण पण पत्रकार आहे.
हो, स्वतः.
कोणत्या चॅनल मध्ये काम करता आपण?
मी अ, म- मराठवाडा केसरीमध्ये काम करतो.
हा, सर. किती तासपासून उभा आहे लाईन मध्ये?
मी जवळजवळ एक तासापासून उभा आहे.
एक तास. अजून किती टाइम लागेल?
तरी बी अजून एक तास लागेल.
हा. ताई, तुम्ही कुठून आले?
जगदंबा माता संस्थान अ, च्या वतीने जे चालू असलेला नवरात्र उत्सव एकदम जोरात चालू असून या उत्सवामध्ये गावकरी मंडळी तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून हे जागृत देवस्थान असल्यामुळे ज्यावेळेस महिषासुराचा वध करून या ठिकाणी ती देवी इथं मुक्कामी आलेली असं व्याख्यायिका आहे. आणि हे पु- फार पुरातन मंदिर आहे, कारण असं मंदिर आपल्या महाराष्ट्रामध्ये दुसरं कुठेही नाही, कारण हे सर्वात खाली मंदिर आहे. आता बघ तसं बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जेवढे बी देव्यांचे मंदिर आहे हे देव्यांच्या उंच जागेवर आहे, परंतु हे महाराष्ट्रातलं किंवा देशातलं असं एकमेव मंदिर आहे की ते खाली असं बारवामध्ये केलेले आहे. आणि ज्यावेळेस देवीनं तिथं महिषासुराचा वध केला आणि ज्यावेळेस ते मुक्कामी म्हणून पहिले आमच्या गावाचं नाव कौंडण्यपूर असं या आख्यायिकामध्ये दिलेलं आहे, तरी त्या त्याच्यानुसार त्या जुन्या काळामध्ये ही देवी इथं मुक्कामी आलेली आहे आणि ही नवसाला पावणारी अशी एकमेव देवी आहे की जे जे आपण इथं कबूल केलं किंवा देवीला मागणी केली मनापासून तर नक्कीच देवी आपल्या नवसाला शंभर टक्के पावते. फक्त मना मनोभावेची सेवा करेल तिची इच्छा शंभर टक्के पूर्ण होते. म्हणून असे बरेच जणांना अनुभव आलेले आणि महाराष्ट्रामधून सहाशे सगळे लोक येतात आणि ज्या ज्या पद्धतीने नवस करतात त्यांना ते नवसाला पावते आणि त्या पद्धतीनं ते देवीची सेवा पण करतात आणि बरेच जण इथून त्यांचं नवस पूर्ण करून जातात. या अशा पद्धतीनं जे बरेच जण इथे देवी सेवा करतात. आता नऊ दिवसाचा उपक्रम जो चालू आहे आमचा नवरात्र उत्सव, गाडेकर महाराजांची कथा असते, रात्री कीर्तन असतं, भोजनाच्या पंक्ती वगैरे असतात. हे प्रत्येक गावकरी त्यांच्या पद्धतीनं ते करत राहतात. तरी एक जोरात उत्सव चालू आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. G S nine Marathi news मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आज जे तुमच्या वडोदच्या
बर.
महाराष्ट्रभरून लोक येत आहे, क्या काय खास गोष्ट येते याची?
आमच्या इथे प- प्राचीन काळातलं हेमाडपंथी मंदिर असून जगदंबा माता संस्थान आहे. हे बरेच म्हणजे पिढ्याने पिढ्या हे नवरात्र उत्सव चालत आलेला आहे आणि आमच्या सर्व गावकऱ्याच्या सहकार्याने आम्ही इथं अ, अठरा वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह आहे. हा कंटिन्यू दिवस कि- सप्ताह चालतो. रात्रीचे कीर्तन तसेच भाविक ब- महाराष्ट्रातून भाविक अ, इथं दर्शनासाठी येतात. त्यामुळं एकदम हेमाडपंथी म्हणजे नावाजलेलं आमचं मंदिर आहे. थोडंसं फक्त प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करतं की बा शासनाची जी सोयी सुविधा आहे ते आमच्याकडे टाळाटाळ करतं. कारण बऱ्याचशा देवस्थानाला हे लोक शासन अं, निधी देतं पण आमच्या देवस्थानाला देत नाही. आम्ही तरी आमच्या गाव लेवलला आमचे सर्व गावकरी सहकार्य करून आम्ही वर्गणीतून हे सगळं डेव्हलप करतो. तरी प्रशासनाने आम्हाला थोडंसं निधीचा हातभार लावला तरी अशीने देवस्थान डेव्हलप जास्तीत जास्त होईल. तरी सहकार्याने शासनाने आम्हाला सहकार्य करावं एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
अजून काही बोला.
बोला. आज किती किती माळा आहे आज?
अरे आज किती
आज सातवी माळ आहे.
सातवी माळा आहे. आज आमच्या चॅनलच्या माध्यमातून काही सांगणे? धन्यवाद. अण्णा सांग.
सांगा, काहीतरी सांगा ना. आज सातवी माळ आहे, तर बराचसा उत्सव आहे. आज बी सकाळपासून सनी बारी लागलेली आहे आणि पाच वाजेपासून सनी सकाळी चार ते पाच वाजेपासून सुद्धा बारी लागते.
सकाळी किती वाजता लोक चालू होतात?
त्याच्यामुळे सकाळी चार वाजता लोक चालू होतात. हा, आणि आजूबाजूचे पूर्ण खेडे आहे, जेवढे बी खेडे लागू आहे ते पूर्ण खेडे दरवर्षी त्याप्रमाणे इथं ब- येऊन जातात. त्या हिशोबानं हे मंदिर फारच प्राचीन आहे आणि बरेचसे अं, जसं न्यूजमध्ये, चॅनलमध्ये और न- पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हे मंदिर जगदंबा माता टोटल.
हम्म. मला माहित पडलं इथे कीर्तन पण चालू आहे.
हा हा इथं इथं आता बरेचसे काही आता नऊ दहा दिवस चालतं, ते बरे एक एक वेगवेगळे दिवस महाराज येतात.
महाराज कुठे कुठले येले? हा हा
त्या हिशोबानं आज अं, महाराज हे अ, मडके महाराज आळंदीकर आज आज कीर्तन आहे आणि त्या हिशोबानं मग चालू आहे आता सप्ताह.
कार्यक्रम चालू आहे.
हा, हे प्राचीन मंदिर.
हे जुनं प्राचीन मंदिर असून जगदंबा मातेचं आणि हे पाठीमागं दोन नद्यांचा संगम आहे. तिथून हे पश्चिममुखी मंदिर वसलेलं आहे आणि हे फार पुर पुरातन काळापासून इथे हे कार्यक्रम होत आहे. आता इथून वीस वर्षापासून हे कार्यक्रम चालत आहे. संध्याकाळ सकाळ काकडा, संध्याकाळी हरिपाठ आणि दिवसभर भाविकांची खूप गर्दी असते. पूर्ण महाराष्ट्रातून इथे लोक येत आहेत.
तरी माझी एवढी विनंती आहे की आमदार खासदार यांनी भेट द्यावी, गावाचं थोडंसं एवढं हा विकास करावा. आज मंदिरासाठी ते प्रशासन काहीच नाही आहे, झिरो आहे. हे गावाचं वर्गणी जमा करून सनी हे सगळं समोर उभा केलेला आहे. याच्यात कोणाचा रुपया बी नाही बाकी बी.
सगळे गावाला.
हा, ते गाव आणि याच्या पुढे बी ते नाही बी आले चालेल, त्याचं काही नाही. आमचा विकास चालू आहे, दरवर्षी होत राहतं, दरवर्षी चालतं त्या हिशोबानं. पण एक आग्रहाची विनंती करतो की आज आमदार खासदार यावं, भेट द्यावी, त्या हिशोबानं चालू आहे.
धन्यवाद.